इस्रोने एकाच वेळेला एकशे चार उपग्रह अंतराळात सोडून एक जागतिक विक्रम प्रस्थापित केला. उत्तम दर्जा असेल, माफक दरात किंवा माफक खर्चात उपग्रह प्रक्षेपण करण्याचं कामसुद्धा हे इस्रोच्या माध्यमातून होत असतं. दोन हजार चौदाला इतर देशांचे पस्तीस उपग्रह अवकाशात भारताने सोडले होते, परंतु दोन हजार चौदाच्या नंतर नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात असणाऱ्या सरकारच्या माध्यमातून नऊ वर्षात तीनशे सात उपग्रह हे अवकाशात सोडण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून झालं. चार हजार कोटी रुपयाचं परकीय चलन त्यामुळे कमवलं गेलं. इस्रोचं पूर्वीचं बजेट पाच हजार सहाशे कोटी होतं, आज इस्रोचं बजेट चौदा हजार कोटी इतकं आहे. हे सर्वच्या सर्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या पाठिंब्यामुळे, त्यांनी दिलेल्या प्रोत्साहनामुळे झालंय. हीच तर आहे मोदी मॅजिक.